शेतकऱ्यांनो, मनरेगातून जमीन होणार लागवडीयोग्य. गाळ काढण्यास 18,000 तर खरडलेल्या जमिनीसाठी 47 हजारांची मदत. असा करा अर्ज. पावसाळ्यात नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे शेती खरडून गेल्याने पिकांची लागवड कठीण आहे. अशा शेतीची दुरुस्ती आता मनरेगातून करण्यात येऊन शेती लागवडी योग्य करण्यात येणार आहे. त्यानुसार 2 हेक्टर मर्यादेत ही कामे करण्यात येतील. मनरेगा योजनेअंतर्गत ज्या लहान व सीमांत शेतकऱ्यांकडे जॉब कार्ड उपलब्ध नाही, अशा कुटुंबांचे जॉब कार्ड तयार करून सहभागी करण्यात येणार आहे. महसूल विभागाच्या 9 ऑक्टोबरच्या GR नुसार पुरामुळे शेतात साचलेला गाळ काढण्यास हेक्टरी 18,000 व खरडलेल्या शेतजमिनीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 47,000 रुपयांची शासन मदत मिळणार आहे. मंडळी, यासाठी आता अर्ज कुठे करायचा? तर या कामांची स्थळ पाहणी करून अंदाजपत्रकांना पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी अथवा शाखा अभियंता तांत्रिक मान्यता प्रदान करतील. तुम्हाला येथे संपर्क करावा लागेल. त्यानंतर कामांचा अहवाल BDO मार्फत जिल्हाधिकारी यांना सादर होईल. त्यानुसार मदत देऊन बुडून देऊन काम केली जाणार आहेत.